नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. दिव्यांग मतदारांचा टक्का वाढविण्यासाठी समाज कल्याण विभागाचे विशेष प्रयत्न होताना दिसत आहेत. केज येथेही लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी बीड यांच्या आदेशानुसार व माननीय समाज कल्याण अधिकारी रवींद्र शिंदे, अंकुश नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली केज तालुक्यातील समाज कल्याण विभागामार्फत चालविण्यात येणाऱ्या विशेष शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी दिव्यांग मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन दिनांक 30/4/2024 रोजी केले होते. सदरील रॅली तहसीलदार अभिजित जगताप यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यावेळी आंबेजोगाईचे तहसीलदार श्री करांडे हेही उपस्थित होते. या प्रसंगी तहसीलदार अभिजित जगताप यांनी मार्गदर्शन केले. दिव्यांग मतदार जनजागृती रॅलीचा शुभारंभ तहसील कार्यालय केज येथून करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत भगवान बाबा चौक, बसस्थानक परिसर, मेन रोड मार्गे तहसील कार्यालय केज येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी दिव्यांग मतदार जनजागृती अभियान तालुका केजचे नोडल अधिकारी विनायक ठोंबरे, मुख्याध्यापिका श्रीमती जाधव सूर्यवंशी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी रॅलीत सहभागी झाले होते. केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे अतिशय आकर्षक दागिने या ठिकाणी मिळतात. एक वेळ अवश्य भेट द्या आणि सोने चांदीचे दागिने तर घ्याच, परंतु जिंका 1 लाखाची दुचाकी गाडी.